Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीतील पाटील नगर सैफुल येथील रहिवासी अश्विनी शामराव भोसले यांच्या घरातील कपाट फोडून 120 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या सहा बांगड्या आणि रोख रक्कम 35,000 रुपये असा एकूण 6,35,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेला होता. तर पाटील नगरातील अन्य एका घटनेत सूरज गणपतराव पाटील यांच्या घरातील कपाट उचकटून एक सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, शिक्के आणि रोख रक्कम असा एकूण 32,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेला होता. या दोन्ही चोरीच्या घटना 17 डिसेंबर 2023 रोजी घडल्या होत्या. याबद्दल दोन्ही घटनेतील फिर्यादींनी जेल रोड पोलीस स्टेशन येथे रीतसर फिर्याद दाखल केल्यानंतर अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानंतर तीन तपास पथके त्या अज्ञात चोरट्यांचा शोध घेत होती. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या घटनेतील दोन आरोपी कंबर तलाव परिसरात बसलेले आहेत. मिळालेल्या बातमीनुसार पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, इम्रान जमादार आणि विनोद राजपूत यांच्या पथकाने मोठ्या शिताफीने या दोघांना ताब्यात घेतले. मोहन दौलतराव मुंडे आणि सोहेल जलील शेख अशी त्या घरफोड्यांची नावे असून ते बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई येथील रहिवासी असल्याची माहिती तपासादरम्यान समोर आली. पोलिसी खाक्या दाखवताच दोन्ही घरांची कुलुपे लोखंडी कटावणीने तोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची कबुली या दोघांनी दिली. त्यांच्याकडून चोरीला गेलेला एकूण 6,37,200 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, तसेच सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद रजपूत, इम्रान जमादार, राजकुमार पवार, बापू साठे, सुभाष मुंडे, सतीश काटे, बाळासाहेब काळे, तसेच सायबर क्राईम विभागाचे अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, वसीम शेख आणि इब्राहिम शेख यांनी केली आहे.